वारी ही आपली फार मोठी परंपरा आहे. नुसती एक सांप्रदायिक वारी जी काय आहे आणि तसा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हिंदू धर्मामधला फार मोठी एक परंपरा आहे. परंतु भारतीय जनता पार्टी स्वतःला हिंदुत्ववादी मानते, परंतु अशी वारी महाराष्ट्रातील लोक एकत्र आलेली आहेत आणि रासायनिक गढूळ पाणी हे जे इतकं त्यांच्या जीवाला घातक आहे हे त्यांना दिसलं नाही. मग हे असल्या प्रकारचं त्यांचं जे हिंदुत्व आहे की इतकं महत्त्वाचा विषय, पण त्या ठिकाणी डोळे जाग केले या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी. आणि नदी सुधार आणि या नदी ज्या योजना आहेत त्या केवळ केवळ पैसे खाण्यासाठी केल्या, कुठल्याही प्रकारचा अंकुश प्रशासनाचा नाही. आणि हे सगळं जे केलं जाते ते भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या दबावापोटी या ठिकाणी केलं जाते. केवळ भ्रष्टाचार घडला, कुठलीही नदी सुधार त्या ठिकाणी झाली नाही. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ही केवळ या लोकांमुळे आलेली आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे जनतेच्या समोर आणण्याचं काम सातत्याने आम्ही करतोय आणि आताही यापुढे या ठिकाणी करणार आहे. आणि फार मोठी एक कुचंबना आहे की ही आपली वारी ही स्वाभिमानाची आणि अध्यात्माची वारी आहे आणि या परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये आज सगळा महाराष्ट्र एकत्रित येतोय आणि देहूमध्ये या ठिकाणी एकत्रित येतोय. आज ही परिस्थिती खरं तर लाजीरवाणी आहे की या ठिकाणच्या स्थानिक नेत्यांना ही परिस्थिती लाजीरवाणी आहे, अतिशय वाईट गोष्ट आहे. आणि याची खऱ्या अर्थाने या आळंदीचीच नव्हे तर पिंपरी महानगरपालिकेची सुद्धा फार मोठी बदनामी राज्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलेली आहे.
नेमकं तुमचा रोष कोणाकडे? जसं तुम्ही म्हणताय की अनेकदा या संदर्भात निधी मिळालाय नदी सुधार प्रकल्पाला, जे तुम्ही आता भोसरीच्या आमदारांवर देखील आरोप केले की जे त्यांचं जे रिव्हर सायक्लोथॉन इंद्रायणी थडी आहे, तो पालिकेच्या पैशातून स्वतःच हे नाव करण्याचा प्रयत्न आहे त्यांचा.
गेले 10 वर्षापासून या शहरामध्ये ज्या ज्या काही योजना, ज्या काही लोकांना दिशाभूल करण्याच्या योजना त्या ठिकाणी जे काही इव्हेंट राबवले जातात, हा सगळा महानगरपालिकेचा प्रश्न आहे, पैसा आहे. आणि ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 आमदार त्या ठिकाणचे पूर्वीचे जे काही त्यांच्यामध्ये जे होते जुने काही जे काही नेते असतील, या सगळ्या मिळून हा सगळ्या लोकांनी घाट घातलेला आहे. आणि 10 वर्ष ही सगळी लोक मिळून त्या ठिकाणी हा सगळा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करतायत, हे लपून राहिले नाही. जनतेमध्ये प्रचंड रोष आणि जनतेमध्ये प्रचंड कुजबूज आज या विषयाची आहे की सगळ्यात जर भ्रष्टाचार या देशात या महाराष्ट्रात जर कुठं जास्ती असेल तो पिंपरी महानगरपालिकेचा वारंवार आपण त्या ठिकाणी तो पाहिलेला आहे. वाकडचा जो काही TDR दिला त्याच्यामध्ये कंस्ट्रक्शन अगेन्स्ट TDR, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की कितीतरी अब्जावधी रुपये त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित करून त्या ठिकाणी मॅनेज करून तो TDR चुकीच्या पद्धतीने घेतला. हे फार मोठं उदाहरण आहे. त्यामुळं स्मार्ट सिटीच्या बाबतीमध्ये तो हा फार वेगळा विषय आहे. कचरा डेपोच्या बाबतीमध्ये वेस्ट एनर्जी असू द्या, त्यांची जी काही रिसायकलिंग BVGचं, हे सगळी प्रकरणं जी आहेत ते अगदी प्रचंड प्रकारचा भ्रष्टाचार या लोकांनी.
अनेकदा तुम्ही निवेदन दिलंय, सध्या प्रशासक आहे पालिकेवर, म्हणजे काय भूमिका आहे तुमची? कारण नदीचं जे पाहतो आपण स्थिती आत्ताची फार बिकट आहे. काय पुढची काय रणनीती आहे?
सर्वात महत्वाची गोष्ट की हे तत्काळ आता ठीक झालं पाहिजे, कारण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येत आहेत. राजकारण होईल, राजकारण केलं जाईल, परंतु आता सध्या तत्काळ या गोष्टीमध्ये सगळी इंद्रायणी स्वच्छ झाली पाहिजे. लोकांची व्यवस्था, बरेच जवळजवळ 70% लोक त्या ठिकाणी इंद्रायणीमध्ये स्नान करत असतात. आता उद्याच आम्ही त्या ठिकाणी सगळे पदाधिकारी जाणार आहोत. हे काम व्यवस्थित झाले का किंवा झालं नाही, जर तसं नसेल तर तत्काळ आम्ही पुन्हा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याच घाटावरती जाऊन आंदोलन करणार आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का की या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी तुमच्याकडून उशीर झालाय?
नाही, शिवसेनेच्या माध्यमातून तसं पाहायला गेलं तर त्या परिसरामध्ये मी स्वतः नगरसेवक असताना महापालिकेमध्ये सुद्धा जलपर्णी घालून मी सभागृहामध्ये 3 तास त्या ठिकाणी एसीमध्ये बसलो होतो. याची जाण शिवसेनेला पुरेपूर आहे. वारंवार त्या ठिकाणी आम्ही याच्या बाबतीत सुद्धा जनजागृती केलेली आहे, परंतु या प्रश्नाचा आता आगडोंब झाला म्हणून खऱ्या अर्थाने तो जनतेच्या समोर आलेला आहे, लोकांना त्या ठिकाणी माहीत झालेलं आहे. परंतु शिवसेना पहिल्यापासून जागृत होती आणि आताही त्या ठिकाणी जागृतपणे काम करणार आहे.
संबंधित अधिकाऱ्याला निवेदन वगैरे दिलंय का? त्यांच्यावरती कारवाई करण्याची काही मागणी आहे?
आता परवाच आम्ही त्या ठिकाणी सुलभाताईंच्या माध्यमातून एक पत्रव्यवहार केलेला आहे. 5 दिवसापूर्वी प्रेसलाही त्या ठिकाणी ते आलेले आहे. त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. आता आमचं एकच या ठिकाणी मागणं आहे किंवा हे तत्काळ काम झालं पाहिजे, लोकांची गैरसोय, वारकऱ्यांची गैरसोय त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे.